आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
खासदार शेट्टी यांच्या पायाखालील वाळू निसटली, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील. खासदार राजू शेट्टी लोकसभा निवडणुकीत ज्या प्रकारे निवडणुकीत बोलत आहेत तो प्रकार पाहता त्यांची जीभ घसरत चालली आहे, कारण त्यांच्या पायाखालची वाळू निसटली आहे, असा घणाघाती आरोप पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केलाय. शिर्डी येथे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आले होते. यावेळी त्यांनी खासदार राजू शेट्टी यांचा पराभव जनतेनं करावा असं आवाहन केलं. या सभेला अनिल कुमार यादव, विठ्ठलराव नाईक निंबाळकर, माधवराव घाडगे, धनाजीराव जगदाळे, राजवर्धन नाईक निंबाळकर, विजय भोजे, डॉक्टर नीता माने आदी प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी शिर्डीहून सचिन खोबरे.
आंबेडकरांसारखी मंडळी हे मांडण्याचा प्रयत्न करतायत की या दलित समाजाचं आरक्षण काढून घेणार. कोण काढून घेणार आहे, कशासाठी काढून घेणार आहे? शेवटी ह्या समाजातला जो वर्ग मागे राहील त्याला सगळ्या समाजाच्या बरोबर आणण्यासाठी आरक्षण आहे आणि ते आरक्षण रद्द करण्याचा काही विषयच नाही. पण काही जण असा प्रचार करतात की तो वारंवार ऐकल्यानंतर आपल्याला खरं वाटायला लागतं. हे ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द करणार. सुप्रीम कोर्टाने ॲट्रॉसिटीचा कायदा रद्द केल्यानंतर सुद्धा माननीय मुख्यमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी लोकसभा आणि राज्यसभा दोन्हीमध्ये कायदा केला आणि ॲट्रॉसिटी रद्द नाही झाला होता, परंतु शिथिल झाला होता, त्याला इंग्लिशमध्ये डायल्यूट झाला होता असं म्हणतात. त्याचे दात आणि नख काढली गेली होती त्या कायद्याची, ती पुन्हा एकदा दात आणि नख कायद्याला दिली की नाही, दलित समाजावर अत्याचार झाला तर त्याच्या विरुद्ध फौजदारी दाखल होईल. हा ॲट्रॉसिटीचा कायदा हा मोदींनी पुन्हा आणला. सवर्ण समाजाचा त्याबद्दल रोष पत्करायला लागला, पण त्यांनी सवर्ण समाजाला समजावलं की काँग्रेसचा तोही प्रयत्न झाला सवर्ण समाजाचं देशभर आंदोलन करावं, हे दलितवाले दलितवाले दलितवाले. सवर्ण समाजाने म्हटलं की ठीक आहे ना, त्यांच्यासाठी कायदा केला आहे आणि त्याचा त्यांना फायदा आहे, संरक्षण आहे, आणि त्यामुळे कुठेही सवर्णांचं आंदोलन न होऊ देता मोदींनी हा कायदा केला. उल्लेख यांनी केला की बाबासाहेबांचं जे इंग्लंडमध्ये ते भाड्याने राहायचे अभ्यास करायला, तर मोदींच्या मनामध्ये इच्छा होती की बाबासाहेब जिथे राहिले ते कोणीतरी आणखीन राहू नये. मग तो मालक होता तो चढून बसला, तो म्हणाला 40 कोटी रुपये घेत, आपण सरकार म्हणून 40 कोटी भरले, आंबेडकरांचं घर घेतलं आणि आंबेडकरांचं स्मारक तिथे उभं केलं.
दूध आणजा दूध. सगळ्याच
हिंदू मिलमध्ये मोठ्या प्रमाणात स्मारक आपण करतो आहोत.
आणि जा चहा आण त्याला बिगर साखर करायला सांगितलं त्याला.
आणि त्यामुळे दलित समाजाला, बहुजन समाजाला याची जाणीव झाली की हे सरकार आपलं सरकार आणि त्यामुळे खूप मोठ्या संख्येने लोक आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतात. किती मोठ्या संख्येने, तर देशभराची भारतीय जनता पार्टीची सदस्यता ही 11 कोटी झाली. देशाची लोकसंख्या इनबिन 125 कोटी नावाला आहे, त्यात खूप नावं डबल असतात, तर समजा 100 कोटी असेल, अगदी चला 125 कोटी असेल, तर 11 कोटी लोकांनी भारतीय जनता पार्टी, जसं जसं तुम्ही आता झालात, तुम्ही आता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते झालात, असे 11 कोटी लोक देशभरामध्ये झाले. महाराष्ट्रामध्ये 1 कोटी लोक असे झाले की ज्यांनी भारतीय जनता पार्टीची सदस्यता स्वीकारली. जगामध्ये इतका मोठा पक्ष कुठलाच नाही. अशा एका जगामधल्या मोठ्या पक्षाचे तुम्ही सदस्य झालात, कार्यकर्ते झालात, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुम्हाला आश्वासन देतो, तुम्हाला आश्वस्त करतो की तुमची जी जी कामं आहेत, शिर्डी ग्रामपंचायत बरखास्त करण्याचा विषय असेल किंवा गावातल्या काही विकासाच्या कामांचे विषय असतील, हे सगळे आम्ही पूर्ण करू आणि तुम्हालाही पार्टीमध्ये चांगला बहुमान देऊ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की माझा सगळ्यात जवळचा PA हा तुमच्या समाजातला आहे. 2007 साली ज्यावेळेला मी इच्छा व्यक्त केली की ही निवडणूक मी लढू शकतो, त्यावेळेला हा मला सहाय्यक म्हणून जॉईन झाला आणि करता करता माझं सगळं तो चालवतो. माझा दुसरा जो आहे की जो माझा सर्वे सर्व आहे यल्लप्पा गाडी वडर, हा वडर समाजात.
सर्वांचे आभार.
म्हणजे माझ्या भोवती जेवढे आहेत की जे माझे सगळे, म्हणजे यल्लप्पा गाडी वडर म्हणजे माझं बायकोला माहीत नाही एवढं त्याला माहिती आहे की हे कुठलं औषध त्यांना कुठल्या वेळेला द्यायचं असतं. एक कोणीतरी वडार समाजातला, एक आमचा अभय तर कन्व्हर्टेड ख्रिश्चन आहे, म्हणजे मूळ महाराणी नंतर ख्रिश्चन झाला. असे सगळ्या नाही विस्तारात सुद्धा आहे त्यांचा, ते काय तिथे हो.
विस्तारक प्रतिरोध विस्तारक पण चांगलं. हां.
आणि त्यामुळे आता हा गैरसमज दूर झाला की हाच पक्ष मोदी साहेबच देशाचा विकास करू शकते. आज हे सगळं मांडण्याची वेळ नाही, कारण मला अजून 2 ठिकाणी जायचं आहे, परंतु आपल्याला माहिती आहे की 2022 पर्यंत <coughs> ज्यावेळेला देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होतील तोपर्यंत एकही घर असं ठेवायचं नाही असं मोदींनी ठरवलंय की ज्या घरी गॅस नाही, ज्या घरी टॉयलेट नाही आणि पक्कं घर नाही असं एक माणूस असता कामा नये.
दूध आणू दे.
हे जाऊन दे, बुके दोन करायला पाहिजे
प्रत्येकाला वर्षाला 5 लाखाची
हो हो, त्यांचा सत्कार करूया
दादांचं. होय, बौद्ध समाजाच्या वतीनं.
आजारी पडल्यानंतरची औषधोपचाराची व्यवस्था एका
आणि आभार मानू दे की रमेश मामा.
मग तो सत्कार मी मग मानून देतो.
कुटुंबाला 5 लाख, म्हणजे 5
आता त्यांचं
तो पण दूध
लाख 5
दोन्ही पण
देते, तो पण दूध देते का?
वर्ष नाही, 5 लाख दर प्रत्येक वर्षी.
नाही, ह्यात करून तो पण.
त्या कुटुंबाला एक कार्ड मिळालं, एवढा मिळायला सुरुवात झाली. ते कार्ड घेऊन तुम्ही हॉस्पिटलमध्ये गेलात की 5 लाखापर्यंत तुमच्याकडे पैसे कोणी मागणार नाही. आजपर्यंत कोणी गेलं? आणि आमचे राजू शेट्टी उड्या मारतायत की शेतकऱ्यांचे प्रश्न मी सोडवले. गेल्या 4 वर्षामध्ये, गेल्या 4.5 वर्षामध्ये या सरकारने शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले तेवढे कोणी सोडवले नाही. 21,000 कोटी रुपयाची आपण कर्जमाफी दिली. ज्यांचं कर्ज 1.5 लाखापर्यंत आहे ते सगळं सरकारने भरून टाकलं. हे कुठल्या सरकारने केलं होतं? काँग्रेस सरकारने 8 साली केलं होतं, तर 4,000 कोटी रुपये त्यांनी कर्जमाफी दिली आणि 5 एकराचं लिमिट टाकलं की 5 एकराच्या वर जमीन आहे अशाला मिळणार नाही.
अनेक विदर्भातल्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना मिळालं नाही, कारण विदर्भात मराठवाड्यात पिकतं किती माहिती नाही, पण शेती मोठी असते, 10 एकर 15 एकर, त्यांना मिळालं नाही. आम्ही निर्णय केला की किती एकर जमीन आहे याचं बंधन नाही, जो जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्याची कर्जमाफी आम्ही करणार आणि 21,000 कोटी रुपये आम्ही काढणार.
हे नाही. काय काय ए आवर म्हण तू कुठलं काय भ्यायलाच कुठलं काय तयार नको.
काय पाहिजे काय तुम्हाला?
गेल्या 4-4.5 वर्षामध्ये एकदाही ऊस उत्पादक शेतकऱ्याला आंदोलन करावं लागलं नाही.
काय कोणाचं घालायचं नमस्कार.
त्याच्या आधी मोर्चे काढायला लागायचे, टायरी जाळायला लागायच्या, गोळीबार व्हायचा, शेतकरी मरायचे. गेल्या 4-5 वर्षामध्ये साधी काठी चालली नाही, पण FRP मिळाला.
पालकमंत्री चंद्रकांतदादा, घाटगे साहेब, निंबाळकर साहेब, यादव साहेब, सगळ्यांचे सर्वांचे आभार.
2 वेळेला 5 वर्षामध्ये FRP वाढला. तो वाढीव FRP सुद्धा आपण कारखान्यांना शक्य नसेल तर कारखान्यांना कर्ज दिली आणि FRP द्यायला लावलं. त्यामुळे आता राजू शेट्टी ज्या प्रश्नांवर मोठा झाला ते प्रश्न संपले आहेत आणि सरकार असं मिळालंय की ते प्रश्न असले तर स्वतः सोडवणार. इथे काय पंतप्रधान जे आहेत त्यांचं एक स्थान आहे, त्यांच्यावर तुम्ही कुठल्या भाषेमध्ये बोलता आणि काय एवढा तुम्हाला रुबाब चढला? आणि त्यामुळे मी आज एका ठिकाणी वाक्य उच्चारलं, मला एका पत्रकाराने विचारलं की त्याची जीभ घसरायला लागली. म्हटलं पायाखालची वाळू जेव्हा घसरते त्यावेळेला जीभ घसरायला लागते. पायाखालची वाळू घसरली, हरणार हे क्लिअर झालेलं आहे, म्हणून त्यांची जीभ घसरायला लागली. आणि त्यामुळे मला असं वाटतं की केवळ आत्ता दुपारी सुद्धा एका फार मोठ्या तुमच्यासारख्याच ग्रुपबरोबर मी बसलो, तेही बरोबर काम केलेले आणि फसवले गेलेले सगळे होते, तावा तावाने बोलत होते.
सत्कार घ्यायचा होता चंद्रकांत दादांचा.
पहिले म्हणाले तुमची 10 मिनिटं वेळ, मी 10 तास बसायला तयार आहे. मग त्यांचं सगळी वाफ निघून गेली. संपलं का म्हटलं, संपलं म्हणाले, आम्हाला पडायचं आहे. असं भावनेने जर माणसांना पाडता आलं असतं तर सोपं झालं असतं. त्याला काही योजना आखावी लागते. आम्ही बसून काही योजना आखली, तशी तुम्ही योजना आखा. आता यांनी चांगली योजना मांडली की आम्ही मोटरसायकलने भाकऱ्या घेऊन गावगाव जाणार आहोत. <coughs> ऊन आहे त्यामुळे मोटरसायकल नको, काय ते गाडी बिडीची व्यवस्था करूया. तर 2 दिवसात आजारी पडलं की बोंबलं, म्हणजे शेट्टी निवडून यायला मोकळा झाला. आणि त्यामुळे सगळी काळजी घेऊ आपण. मोठ्या प्रमाणात महिलांनी बाहेर पडावं, महिलांना जाऊन आवाहन करावं किंवा शेतकरी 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 म्हणून 10 वर्ष वर जाऊन बसलेला आहे. आता मी अजून एक गेले 2 दिवस मांडतोय, तुम्ही टीव्हीवर मला बघताय सारखं. मी असं मांडलं की जर ह्याला याच्या कार्यकर्त्यांची एवढी काळजी आहे तर काँग्रेस बरोबर मुळात कशासाठी गेला हा प्रश्न आहे. ज्या काँग्रेसला त्यांनी शिव्या दिल्या आणि काँग्रेसकडून 2 जागा मागितल्या, तर 2 जागा मागितल्या त्यातली एक जागा तर आज द्यावी लागेल बहुतेक परत त्यांना काँग्रेसकडून, मग एकच जागा मिळाली. मग ती एक जागा त्यांनी त्यांचा एक खूप चांगला तरुण पोरगा राज्याचा अध्यक्ष आहे रविकांत तुपकर, माझा खूप चांगला मित्र आहे, तर त्याला देण्यासाठी बुलढाणा घ्यायला पाहिजे होती. का नाही बरोबर?
बरोबर.
हातकणंगले कशाला घेतली? हातकणंगले घ्यायला पाहिजे, तर हातकणंगले घेतली तर एखाद्या सहकारी कार्यकर्त्याला द्या ना. कोण आहे का त्यांचा? का कोणी शिल्लकच नाही ठेवलं?
त्यामुळे हातकणंगले घेतली तर कोणातरी आमचे पत्रकार अशांना दिले पाहिजे ना, यांनी तर त्यांना उभं केलं. पण जे मिळेल ते माझ्या ताटावर. आणि इकडे तर पायाला पट्ट्या बांधायच्या, वर्गण्या मागायच्या, मला निवडणूक लढवायला वर्गण्या द्या. आता असं आहे की निवडणूक अजून 23 दिवस आहे, तर वर्गण्या मागून मागून काय काय केलेलं आहे ते बाहेर पडणार आहे.
घेऊन येतो दूध, दूध घेऊन येतो.
व्यवस्थित त्याची एक व्यवस्थित एक यादी तयार झालेली आहे.
मनोज काय गोट्या
आणि त्यामुळे जर त्याला पाडायचं असेल तर त्याला पाडायचं कसं याची योजना आखली पाहिजे.
नुसतं असं धरून राहा, आलोच.
आणि म्हणून राजू शेट्टीला पाडणं हा एक भाग वेगळा. मी तुमच्या विकासासाठी जे जे लागेल, आता या सगळ्या या ठिकाणचं पेविंग ब्लॉक्स असेल, कंपाऊंड असेल, ते आपण जिल्हा नियोजनच्या फंडातून केलं, कारण हे आपलं कर्तव्य आहे. ते आगामी काळामध्ये सुद्धा तुमच्या विकासासाठी जे जे करावं लागेल, प्रामुख्याने मुलींच्या शिक्षणावर आम्ही खूप काम करतो आहे आणि त्या गव्हर्नमेंटची वगैरे काय आवश्यकता नाही, आम्ही आमच्या खिशातून देतो. तर अशा ज्या दलित समाजातल्या मुली आहेत, आत्ता आम्ही कोल्हापुरातल्या 200 दलित मुलींची सगळी व्यवस्था करतो. आमचा अभय सगळं कॉर्डिनेट करतो आणि कोणतरी पवार नावाच्या एक शिक्षिका त्याला यात मदत करतात. सदर बाजारमधल्या आणि प्रामुख्याने शहरामधल्या ज्या